ओहो, मिलाद इराणचा पैलवान कब्जा घेतोय युवराज खोपडे पैलवानचा. मी इराणवरून इथं कशासाठी आलो हे दाखवतोय. कब्जा घेतला, जबरदस्त मगरमिठी मारलेली आहे. अशी भारत विरुद्ध इराण अशी लढत अवसरीगावच्या पवित्र मातीमध्ये. दरम्यान डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू झाली. एक उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान, एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. एक चाक उचलतो युवराज खोपडेला
पीठ बस आहे, पीठ बस.
इराणचा पैलवान. वा, काय जबरी कुस्ती सुरू आहे आखाड्यावरती. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र या, कैवल्याचा पुतळा पकडला भूताला सांगणाऱ्या ज्ञानोबारायांचा महाराष्ट्र आहे मंडळी. हे शिवाजी माझ्याकडे सांगणाऱ्या तुकोबारायांचा महाराष्ट्र या, साधू संतांचा, सुरांचा, वीरांचा महाराष्ट्र आहे मंडळी. बाप रे बाप, इथं समोरची गर्दी माझ्या समोर कुस्ती सांगू जरा समोर थोडे पाठीमागे व्हा. कुस्ती दिसू द्या, फक्त कुस्तीचं वर्णन करू द्या. बाप रे बाप, आणि इराणकर कब्जा घेतोय समोर. बाप रे बाप, जबरी कुस्ती सुरू आहे समोर आणि इराणकरांना कब्जा घेतला. या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा हो. इराणचा पैलवान देखील कमी नाही, परंतु खाली समोर करून बसलेला आहे युवराज खोपडे पैलवान. या पुणे जिल्ह्याचा एक अस्सल हिरा मानाचा तुरा आखाड्यावरती लढतोय. अशी भारत विरुद्ध इराण लढत जबरदस्त मगरमिठी मारलेली आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवते. मगाशी सांगितलं, कुस्ती एक अखंड तपश्चर्या आहे. जात गट धर्मपंथ काही येत नाही या कुस्तीमध्ये. देवानं कुठल्या समाजाला कुठला खेळ वाटून दिला नाही मंडळी. एक चाक उचलण्याचा प्रयत्न आहे. बाप रे बाप, हो, काय जबरी कुस्ती सुरू आहे. टाळ्या वाजवून दोघांसाठी एकदा परत. फार तगडी कुस्ती, एक लाख रुपयाची कुस्ती आहे. अवसरीकर पैसे फिटलं तुमचं. बाप रे बाप, एकेरी पडा लागण्याचा प्रयत्न आहे पुन्हा. बाप रे बाप, बच गया बच गया लेकिन पकडा गया. बाप रे बाप, आणि पुन्हा इराणकरांकडे कब्जा गेलेला आहे. माती हल्ल्याचं काम सुरू आहे. पवित्र माती या महाराष्ट्राची माती. इराणच्या पैलवांना कब्जा घेतलेला आहे पैलवान युवराज खोपडेचा. अशी जबरी कुस्ती सुरू आहे समोर.
कब्जा घेतला, इराणकरांना निघून गेला युवराज खोपडे. अतिशय तगडी कुस्ती खेमी आवडतोय समोरून मिलाद पैलवान इराणचा. बापरे बाप, तिथं झोळी बांधण्याचा मनसुबा आहे, ते जाणलेला आहे युवराज खोपडे पैलवान. वा, पुन्हा जबरदस्त मगरमिठी. अतिशय तगडी कुस्ती सुरू आहे. भारत विरुद्ध इराण एक चाक उचलतोय. बाप रे बाप, अतिशय तगडी कुस्ती. पंचा पैलवान युवराज खोपडे विजय यांना केले ठिकाणी झाले माका नंबर एकच्या कुस्तीमध्ये पैलवान युवराज खोपडे सिनियर तालीम युवराज. सर्व प्रेक्षकांना विनंती.